माघ महोत्सव निमित्त भव्य भंडाऱ्याचे आयोजन. श्री रामदेव बाबा मंदिरात माघ मेळा महोत्सवानिमित्त भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील तारगल्ली येथील श्री रामदेव बाबा मंदिर परिसरात दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे मेळा माघ महोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यानिमित्ताने आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी दशमी निमित्त सकाळी 7:30 वाजता आरती, त्यानंतर मंत्रजाप, त्यानंतर या ठिकाणी होम हवन, नंतर 12 वाजता महाआरती, महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर रात्री 9 वाजता श्री रामदेव बाबा भजनी मंडळाच्या वतीने भजन संध्या कार्यक्रम होणार असून याचा देखील लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन यावेळेस करण्यात आले. तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भाविक श्री रामदेव बाबा मंदिरात येऊन या ठिकाणी श्री रामदेव बाबा यांचे दर्शन घेऊन महाभंडाऱ्याचा लाभ देखील घेत असतात. तर या कार्यक्रमासाठी यावेळी रामदेव बाबा मंदिर विश्वस्त कैलास अग्रवाल, माजी नगरसेवक सुरेश जैन, पियुष अग्रवाल, चंद्रकांत जैन, घनश्याम पाटील, विजय मगर, प्रशांत वर्मा, भूषण जाधव, भैया मगर, संदीप चौधरी, ललित शुक्ल, प्रफुल्ल शर्मा, देवेश जैन, मोहित वर्मा, रितेश जैन, रोनक देवरा, प्रयाग मगर आदी सर्वच मंदिर विश्वस्त पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असतात. बोल.
आज धुळे शहरात सालाबादाप्रमाणे वर्षातून रामदेव बाबाचे दोन मेळे माघ महिन्यात आणि भाद्रपद महिन्यात मेळे होतात. त्यापैकी आज हा माघ महिन्याचा मेळा या ठिकाणी तारगल्लीतील रामदेव बाबा मंदिरात अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत आहे. 7 दिवसापूर्वी बीजच्या दिवशी बी कार्यक्रम होतो आणि आज दशमीचा हा फार मोठा दिवस असतो. आजच्या या कार्यक्रमाला महाप्रसाद, भंडारा इत्यादी कार्यक्रम, याच्यानंतर पुन्हा दुपारी आरती, संध्याकाळी महाआरती आणि रात्री 9 वाजेला रामदेव बाबा भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. या कार्यक्रमाला धुळे शहरातील सर्व जनतेकडून अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे अध्यक्ष कैलास अगरवाल, घनश्याम भाऊ पाटील, गोविंददादा, अरुण भाऊ जाधव, चंद्रकांत जैन आणि माझ्यासह अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमाला संपन्न करण्यासाठी सहकार्य आणि प्रयत्न करीत असतात. जय बाबारी.